कळसुली- आंब्रड मुख्य मार्गावरील मुस्लिमवाडी ब्रिज पावसाळी हंगामात शालेय विद्यार्थी आणि ये जा करणाऱ्या वाहन चालकांना धोकादायक ठरत होते. या ब्रिजची उंची वाढवावी अशी मागणी मनसे तालुका अध्यक्ष अतुल दळवी यांनी वारंवार केली होती.
आज आपण इथे आंब्रड मुस्लिमवाडी या ब्रिजचं जे नवीन काम चालू झालं आहे त्याबद्दल आधी पहिल्यांदा बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार मानतो आहे.
या आंब्रड मुस्लिमवाडी ब्रिजची उंची वाढवून शालेय विद्यार्थी आणि वाहन चालकांना होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी मनसे तालुका अध्यक्ष अतुल दळवी यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांमधून जोर धरू लागली होती.
आज हे काम चालू झाल्यापासून
त्यानंतर हा धोकादायक ब्रिज नव्यानं उभारण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागानं हाती घेतलं.
हा चला. इथंच उभे राहू.
त्यानंतर आंब्रड, कळसुली, बोर्डवे, कसवण, तळवडे आदी गावातील वाहन चालक आणि ग्रामस्थ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार मानले आहेत.
थंय थंय थंय.
आज आपण इथे मुस्लिम आंब्रड मुस्लिमवाडी या ब्रिजचं जे नवीन काम चालू झालं आहे त्याबद्दल आधी पहिल्यांदा बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार मानतो आहे ग्रामस्थ या नात्याने.
बांधकाम. हं, हं,
आज हे काम चालू झाल्यापासून तर चांगल्या पद्धतीचं दर्जाचं व्हावं हीच आमची अपेक्षा आहे आणि आम्ही ह्या पुलासाठी अतोनात प्रयत्न केले. या मीडियाच्या माध्यमातून आम्ही वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित खात्यांना वारंवार आम्ही याचा पाठपुरावा केला. त्यामुळे त्यांनी आज हे काम चालू केल्याबद्दल आम्ही त्यांच्या आधी आभार मानतो.
हं.
असंच चांगल्या प्रतीचं काम व्हावं, याची उंची वाढवावी आणि होणारी गैरसोय, शेतकऱ्यांना होणारी गैरसोय, विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना होणारी गैरसोय टाळ म्हणजे दूर व्हावी हीच विनंती आणि काम चांगल्या क्वालिटीचं व्हावं, म्हणजे चांगल्या प्रतीचं व्हावं हीच आमची अपेक्षा.
जेणेकरून कोणाला त्रास नाही झाला. हो, सगळी टाळावी विद्यार्थ्यांना. हं, हं, हं,
आणि आम्ही आमच्या प्रयत्नांना यश आल्याबद्दल या मीडिया याच मीडियाच्या माध्यमातून सातत्याने याचा पाठपुरावा करत होतो आणि त्या निमित्ताने झालेलं काम आम्ही त्यांचे आभार मानतो आहे.
हं.
या मीडियाचे पण आभार मानतो. धन्यवाद.
हॅलो, न- नमस्कार. अ, आज आमच्या आंब्रडमध्ये अ, सार्वजनिक बांधकामाच्या वतीने आंब्रड अ, मुस्लिमवाडी येथे अ, ब्रिजचं बांधकाम चालू आहे. प्रथमतः मी आंब्रडवासियांच्यातर्फे मी अ, बांधकाम विभागाचं अ, स्वागत करतो. त्यानंतर अ, ह्या बांधकामाची अ, जास्तीत जास्त उंची वाढवावी यासाठी ग्रामस्थ ग्रामस्थांचा अम, हे आहे. त्याच्यामुळे अम,
ती पूर्ण करावी हीच विनंती.
तसेच अ, ब- बांधकाम विभागाला एक महत्त्वाची विनंती आहे. इथे शाळकरी मुलं, गावातल्या गा- गाड्यांची वाहतूक, इतर ओसरगाव कळसुली धरणांची वाहतूक आहे, त्या पाणी जास्त प्रमाणात येतं इथे या प- पुलावरती. त्यामुळे शासनाने अ, दखल घ्यावी की जास्तीत जास्त उंची या पुलाची अ, वाढली पाहिजे, अशी सर्व ग्रा ग्रामस्थांच्या वतीने आंब्रड, कळसुली, अ, ओसरगाव, बोर्डवे या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की इथे जास्तीत जास्त ह्या पुलाला उंची भेटली पाहिजे.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार. हे काम बरेच वर्ष पेंडिंग होतं, तरी आता चालू केलेलं आहे. या पाण्या पाऊस पडला की सगळा त्रास होत होता सर्व लोकांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना, मुलांना, कामावर जाणाऱ्या लोकांना पण त्रास होत होता. तर ह्या पुलाची उंची वाढून चांगल्या प्रकारे काम क करावं, कोणालाही त्रास नाही झाला पाहिजे आणि जेणेकरून वाहतूक सुरळीत आणि व्यवस्थित चालली पाहिजे चालली पाहिजे. त्याच्यामुळे बांधकाम लवकर चालू करून व्यवस्थित पूर्ण करावं ही बांधकाम विभागाकडनं आमची अपेक्षा.